राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
रक्षक यांनी मिळून अत्याचार केल्याचं घटना समोर आलेली आहे आणि पोलिसांकडून जेवढी वेळेवरती दखल घ्यायला पाहिजे होती तेवढी घेतली गेली नाही, अशी तक्रार त्यांची समोर आलेली आहे. मी स्वतः तिथल्या संबंधित DCPंशी बोललेली आहे. त्याचबरोबर आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याचबरोबर विशेष सरकारी वकील, प्रत्येक शाळांच्यामध्ये सावित्री समिती असणं, अशा प्रकारच्या अनेक उपाययोजनांच्या संदर्भात उल्लेख केलेला आहे. त्यानुसार पावलं उचलली गेली आहेत. पण लोकांचं आज मुख्यतः म्हणणं असं आहे की तिथल्या तिथे न्याय झाला पाहिजे, तिथल्या तिथे कोर्टचा खटला चालला पाहिजे. तर मी इथे सांगू इच्छिते की अशा केसेस आणि अशा घटना वारंवार घडत आहेत. दुर्दैवाने फार मोठमोठी माणसंही म्हणतात की मुली तू जन्मालाच आली नसतीस तर बरं झालं असतं. मुळामध्ये म्हणजे सावित्रीबाई फुल्यांनी जो सगळा संघर्ष केला तो याच प्रवृत्तींच्या विरुद्ध होता. त्याच्याबद्दल जर का आपण निराशावादी भूमिका घेतली तर मुलींना जगण्याचा संघर्षसुद्धा करता येणार नाही. या प्रसंगावरती मात करून लवकरात लवकर, म्हणजे मी असं म्हणेन की चार्जशीट दाखल होऊन फाशीची शिक्षा होणं किंवा जी काही शिक्षा योग्य राहील, पण फाशीची शिक्षाच योग्य आहे, पण कायद्याच्या शेवटी कक्षेमध्ये निर्णय कोर्ट देत असतं. पण लवकरात लवकर शिक्षा, याच्यापूर्वीसुद्धा नव्या मुंबईतल्या एका घटनेमध्ये 2 महिन्यामध्ये फाशीची शिक्षा पोलिसांच्या आणि आमच्या प्रयत्नांनी झालेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की साक्षी पुरावे सगळे समोर आले आणि त्या बेबीज बोलतात, छोट्या मुलींना बोलतं करणं एक वेगळी असतं, कौशल्य असतं. त्यामुळे या पालकांच्या आणखीन सगळ्या शिक्षकांच्या आणखीन या सगळ्या प्रश्नांच्यामध्ये मुख्याध्यापकेला निलंबित केलेलं आहे, पोलीस अधिकारी महिलेला बदली केलेली आहे, पण ती बदली म्हणजे शिक्षा नसते, ती त्यांची ड्यू बदली होती. त्यामुळे त्यांची बदली होण्याच्या बरोबर चौकशी होऊन त्यांनी का एवढी दिरंगाई केली, 14 तास का लागले तक्रार नोंदवायला, याच्याबद्दलचं सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे आणि कठोरात कठोर शिक्षा यांना झाली पाहिजे.